आज आपण कांदा लसूण काहीही न वापरता किंवा कोणत्याही प्रकारचं वाटण न करता फक्त दहा ते पंधरा मिनिटात तयार होणारी चमचमीत आणि सर्वांना आवडेल, इतकी आवडेल की परत परत बनवायला सांगतील अशी भाजी बनवतोय. ही भाजी तुम्ही चपाती, पुरी, भाकरी त्याचसोबत भातासोबतही खाऊ शकता. त्यासाठी सर्वात आधी या ठिकाणी एक मसाला तयार करून घेऊयात. त्यासाठी इथे मी एक मोठा चमचा धणे, एक चमचा बडीशेप आणि एक छोटा चमचा जिरे घेतले आहेत. आता हे सर्व साहित्य मी खलबत्त्यामध्ये काढून घेणार आहे आणि जाडसर असं खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचं. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही हे सर्व साहित्य मिक्सरला मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवत म्हणजे बंद चालू बंद चालू करत सुद्धा जाडसर असं वाटून घेऊ शकता. पण खलबत्त्यामध्ये जाडसर असं वाटून घेतलं म्हणजे कुटून घेतलं ना की त्याची चवच वेगळी लागते. तर इथे पहा, पूर्णपणे हे मी बारीक केलेलं नाहीये, जाडसर ठेवूनच खलबत्त्यामध्ये मी कुटून घेतले. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता अशा पद्धतीने सर्व साहित्य जाडसरच राहिला पाहिजे, अजिबात याची बारीक पावडर करायची नाहीये. त्यामुळे शक्यतो खलबत्त्यामध्येच अशा पद्धतीने कुटून घ्या. आता इथे आपला मसाला तयार झालाय, आपण पुढची तयारी करूया. त्यासाठी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की आता यामध्ये एक दोन चमचे इतकं तेल घालायचं आणि आता तेलामध्येच इथे मी दोन चमचे इतकं तूप घालणार आहे. आता या ठिकाणी तुम्ही फक्त तेलाचा वापर केला तरी चालेल किंवा तुपाचा वापर केला तरीसुद्धा चालेल. त्याचप्रमाणे तेलामध्ये तूप घातलं की तूप अजिबात करपत नाही. तर इथे तूप तेलामध्ये छान मिक्स झाले, हलकंसं गरमही झाले. आता यामध्ये आपण जी धणे, बडीशेप आणि जिऱ्याची पावडर तयार करून घेतली होती ती घालायची. त्यासोबतच यामध्ये पाव चमचा हिंग घालायची आणि आता हे सर्व साहित्य मध्यम आचेवरती एक अर्धा मिनिटभर परतून घ्यायचं. हे अजिबात करपू द्यायचं नाहीये. त्यानंतर यामध्ये काही खडे मसाले घालायचे. त्यामध्ये दोन तमालपत्र, एक दालचिनीचा तुकडा, चार काळी मिरी आणि दोन हिरवी वेलची घेतली आहेत. खडे मसाले घातल्यानंतर पुन्हा मध्यम आचेवरती एक अर्धा मिनिटं हे सर्व परतून घ्यायचं. सर्व साहित्य एक अर्धा मिनिटं परतून झालं की आता यामध्ये इथे मी चार हिरवी मिरची बारीक चिरून घेतल्या आहेत त्या घालायच्या. आता या ठिकाणी ही मी घेतलेली हिरवी मिरची तिखटाला कमी आहे त्यामुळे मी चार घातल्या आहेत. तुम्ही वापरताय ती हिरवी मिरची तिखट असेल तर फक्त दोनच मिरचीचा वापर करा, कारण आपण यामध्ये लाल मिरची पावडरसुद्धा वापरणार आहे. त्याचसोबत ही भाजी आपण कांदा लसूण विरहित बनवतोय, त्यामुळे इथे मी एक चमचा खलबत्त्यामध्ये जाडसर कुटून घेतलेलं आलं घेतलंय ते घालायचं आणि पुन्हा हे सर्व साहित्य थोडा वेळ तेलामध्ये परतून घ्यायचं. आलं जास्त वेळ परतायचं नाही, जर आलं करपलं किंवा आल्याचा रंग बदलला तर आल्याची चव बिघडते आणि भाजी कडवट लागू शकते.
त्यानंतर यामध्ये तीन मध्यम आकाराचे टोमॅटो मी चिरून घेतले आहेत ते घालायचे. सोबतच टोमॅटो छान मौसूद भाजले जावेत यासाठी यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आणि आता टोमॅटोसुद्धा आपण या मसाल्यासोबत एक दोन मिनटं मध्यम आचेवरती छान असे परतून घेऊयात. आता या ठिकाणी टोमॅटो मोठ्या फोडींमध्ये चिरून घातला तरी चालेल, बारीक चिरत बसायची सुद्धा काही गरज नाही किंवा टोमॅटो प्युरी बनवायची सुद्धा गरज नाही. तर इथे पहा मध्यम आचेवरती एक दोन मिनटं टोमॅटो मसाल्यासोबत मी छान असा परतून घेतलाय. त्यानंतर आता यामध्ये आपण काही पावडर मसाले घालणार आहोत. त्यामध्ये एक छोटा अर्धा चमचा हळद आणि एक चमचा मी यामध्ये कश्मीरी लाल मिरची पावडर घालणार आहे, जी तिखटाला कमी असते. आणि त्याचसोबत इथे मी चार हिरव्या मिरच्या मधून कट करून घेतल्या आहेत त्या घालायच्या. अशा पद्धतीने हिरवी मिरची वरून घातली ना की तेलामध्ये ती भाजली जात नाही आणि त्यामुळे मिरचीचा सुगंध भाजीमध्ये खूप छान उतरतो आणि चव देखील. मिरची घातल्यानंतर हे पुन्हा एक दोन मिनटं मी छान असं मध्यम आचेवरती परतून घेतले. त्यानंतर आता यामध्ये अर्धी वाटी पाणी घालायचं. पाणी घातल्यानंतर पुन्हा हा मसाला एकसारखा मिक्स करून घ्यायचा. त्यानंतर कढईवरती झाकण ठेवायचं आणि आता मीडियम टू लो फ्लेमवरती हा मसाला छान तेल सुटेपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. म्हणून मी तुम्हाला आधी सांगितलं, टोमॅटो अगदी छान मौसूद शिजला जातो, त्यामुळे बारीक चिरून घ्यायची किंवा टोमॅटो प्युरी बनवायची अजिबात गरज नाही. तर इथे पहा एक दोन मिनटं मध्यम आचेवरती हे सर्व साहित्य झाकण ठेवून छान असं मी शिजवून घेतले. तुम्ही पाहू शकता मसाल्याला तेल किती छान सुटले, त्याचसोबत मसाल्याचा रंग तुम्ही पाहू शकता किती सुंदर आलाय. आता हे सर्व साहित्य पुन्हा एकदा आपण मिक्स करून घेऊयात. जसं मी तुम्हाला आधी सांगितलं होतं, तुम्ही टोमॅटोसुद्धा पाहू शकता मॅश व्हायला लागलाय, छान अशी याची प्युरी तयार होते. आता यामध्ये आपण राहिलेले पावडर मसाले घालूयात. त्यामध्ये एक चमचा धणे पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि इथे मी एक मोठा चमचा कसुरी मेथी घेतली आहे, तीसुद्धा अशा पद्धतीने चुरून यामध्ये घालायची. त्यानंतर एक महत्त्वाचा पदार्थ ज्यामुळे या भाजीची चव वाढते तो म्हणजे पाव चमचा यामध्ये काळी मिरी पूड घालायची. आणि आता हे सर्व साहित्य पुन्हा एकदा आपण मिक्स करून एक दोन मिनटं छान असं परतून घेणार आहोत. मिरेपूड नसेल तर पाच ते सहा काळी मिरी खलबत्त्यामध्ये जाडसर कुटून घेऊन घातली तरीसुद्धा चालेल. तर इथे पहा एक दोन मिनटं मध्यम आचेवरती हा सर्व मसाला मी छान असा परतून घेतलाय. तेलही मसाल्याला छान सुटले, रंगही सुंदर आलाय. त्यानंतर आता इथे मी पाच मध्यम आकाराचे बटाटे शिजवून त्याची सालं काढून घेतली आहेत. आता हे बटाटे जसं मी व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने हाताने मोठमोठे मॅश करून घ्यायचे आहेत. लक्षात ठेवा, ही रेसिपी बनवण्यासाठी बटाटे हातानेच अशा पद्धतीने मॅश करायचे आहेत, खिसणीने खिसून घ्यायचे नाहीत किंवा मॅशरने पूर्णपणे मॅशसुद्धा करायचे नाहीयेत. अशा पद्धतीने मोठ्या मोठ्या फोडी बटाट्याच्या राहिल्या पाहिजेत, पण बटाटे हातानेच मॅश करायचे, चिरूनसुद्धा घ्यायचे नाहीत. तर इथे सर्व बटाटे मी हाताने छान असे मॅश करून घेतले आहेत.
आता मॅश केलेला बटाटा जो तयार मसाला आहे त्यामध्ये घालायचा. मसाल्यासोबत मिक्स करून मध्यम आचेवरती फक्त एखाद मिनिटभर छान असा परतून घ्यायचा. जास्त वेळ बटाटा मसाल्यासोबत परतून घ्यायची सुद्धा गरज नाही. तर इथे पहा, बटाटा मसाल्यासोबत मिक्स करून एक मिनिटभर मी छान असा परतून घेतलाय. त्यानंतर आता यामध्ये पाणी घालायचं. तर पाणी घालताना लक्षात ठेवा, गरम पाण्याचाच वापर करायचा आहे, थंड पाणी वापरायचं नाही. गरम पाणी वापरल्यामुळं काय होतं, भाजीला रंग तर सुंदर येतोच, त्याचप्रमाणे जे आपण भाजी बनवतोय किंवा तुम्ही कोणताही पदार्थ बनवत असाल त्याची कुकिंग प्रोसेस थांबत नाही आणि त्यामुळे त्या पदार्थाची चव आहे अशी राहते, चवीमध्ये अजिबात फरक पडत नाही, चवीला तो पदार्थ उत्तमच होतो. पाणी घातल्यानंतर आता ही भाजी पाण्यासोबत एकदा मिक्स करून घेऊयात. तर या ठिकाणी मी दीड ग्लास पाण्याचा वापर केला आहे. बाकी ही भाजी तुम्ही किती जणांसाठी बनवताय, तुम्हाला या भाजीची कन्सिस्टन्सी कशी हवी आहे त्यानुसार पाण्याचा वापर करू शकता. त्यासोबतच या भाजीची चव आणि लज्जत आणखी वाढावी त्यासाठी यामध्ये मी एक चमचा आमचूर पावडर आणि एक चमचा काळं मीठ घातले. आपण टोमॅटो भाजून घेताना साध्या मिठाचा वापर केला होता, त्यामुळे काळं मीठ घालताना अंदाजाने किंवा चव बघूनच घाला. आमचूर पावडर आणि काळं मीठ घातल्यानंतर पुन्हा सर्व साहित्य एकदा मिक्स करून घ्यायचं. कढईवरती झाकण ठेवायचं आणि मंद आचेवरती सहा ते सात मिनिटं ही भाजी शिजवून घ्यायची. आता ही भाजी शिजतीये तोपर्यंत आपण यासाठी तडका तयार करून घेऊयात. त्यासाठी मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलाय. पॅन गरम झाला की त्यामध्ये दोन चमचे तेल घालायचं. आता या ठिकाणी तडका बनवण्यासाठी तुम्ही तुपाचा वापर केला तरी चालेल. तेल गरम झालं की यामध्ये पाव चमचा हिंग घालायची आणि इथे मी आलं मोठ्या आणि पातळ तुकड्यामध्ये चिरून घेतलंय ते आलं घालायचं आणि मंद आचेवरती एक दोन मिनटं हे आलं तेलामध्ये परतून घ्यायचं. आल्याचा रंग जास्त लालसर होऊ द्यायचा नाही. हलकंसं आलं भाजलं की गॅस बंद करायचा. गॅस बंद केल्यानंतर यामध्ये एक चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर घालायची, जी तिखटाला कमी असते. आणि इथे पहा, परफेक्ट अशी आपली फोडणी तयार झाली आहे. भाजी शिजते आता तोपर्यंत मी मस्त अशा पुऱ्या बनवून घेते. पुऱ्यासुद्धा बनवून घेतल्या आहेत आणि इथे तुम्ही पाहू शकता भाजीसुद्धा मंद आचेवरती छान अशी शिजली आहे. या ठिकाणी तुम्ही या भाजीची कन्सिस्टन्सी पाहू शकता. भाजी आणखी थोडीशी थंड झाली की आणखी घट्टसर होते. जर तुम्हाला आणखी ही भाजी सैलसर हवी असेल तर तुम्ही यामध्ये आणखी एक अर्धा ग्लास गरम पाणी घालू शकता. त्यानंतर यामध्ये खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. कोथिंबीर घातल्यानंतर एकदा ही भाजी मिक्स करून घ्यायची. भाजीमध्ये कोथिंबीर घालून एकदा एकसारखी मिक्स करून घेतली की आता गॅस बंद करायचा आणि त्यानंतर यामध्ये आपण जो तडका तयार करून घेतला आहे तो तडका घालायचा. लक्षात ठेवा, तयार केलेला तडका गॅस बंद करूनच घालायचा. तडका घातला की लगेच कढईवरती झाकण ठेवायचं आणि आता एक दोन ते तीन मिनटं ही कढई अशीच झाकून ठेवायची, म्हणजे तडक्याचा दम यामध्ये छान बसेल.
आणि इथे पहा, आपली परफेक्ट अशी मिनी थाळी बनवून तयार झाली आहे. कांदा लसूण घातला नसला तरीसुद्धा भाजी तुम्ही पाहू शकता आणि चवीला तर इतकी भन्नाट झाली होती की रोज जरी बनवून खाल्ली ना तरी घरचे कंटाळणार नाहीत. या भाजीसोबत मी इथे पुऱ्या बनवल्या होत्या, तुम्ही चपाती बनवू शकता किंवा भाकरीसोबत सुद्धा ही भाजी छानच लागते. त्याचप्रमाणे गरमागरम भातासोबत सुद्धा खाऊ शकता. तर तुम्ही सुद्धा एकदा कांदा लसूण न वापरता ही चमचमीत अशी बटाट्याची भाजी नक्की बनवून पहा. तुम्हाला जर आजचा रेसिपी व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या सरिताज रेसिपी मराठीला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या आणि नवनवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.